ज्योतिबा देवस्थान मूळ मूर्ती सुस्थितीत राहण्याच्या अनुषंगानं भारतीय पुरातत्व विभाग दिल्ली व पुणे यांच्याकडून मूर्ती संवर्धनाच्या अनुषंगानं अहवाल देण्यात आला होता. या अहवालानुसार दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत भारतीय पुरातत्व विभागामार्फत मूर्तीचे रासायनिक संवर्धनाचं काम चालू होते. या काळात श्री केदारलिंग ज्योतिबा देवाच्या मूळ मातीचे मूर्तीचं दर्शन हे बंद करण्यात आले होते. हे संवर्धनाचं काम शुक्रवार दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पूर्ण झाले. आज दिनांक शनिवारी पंचवीस जानेवारी रोजी सकाळी सात वाजून पाच मिनिटांनी श्रींच्या मुख्य पुजाऱ्याच्या हस्ते सर्व धार्मिक विधिवत पूजन करून प्राणप्रतिष्ठापना विधी पार पडला. त्यानंतर श्री केदारनाथ ज्योतिबा देवाची मूळ मूर्ती दर्शनासाठी खुली करण्यात आली. या कार्यक्रमावेळी परमपूज्य परमात्मा राज महाराज श्री दत्त देवस्थान मठ श्री क्षेत्र आडी, श्री अमोल येडगे जिल्हाधिकारी कोल्हापूर, शिवराज नायकवडी सचिव पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समिती कोल्हापूर, धैर्यशील तिवले ऑफिस इन्चार्ज केदारलिंग देवस्थान वाडी रत्नागिरी, तसेच ग्रामस्थ, पुजारी, भाविक भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.